पंचायत समिती तुमसर अंतर्गत येत असलेल्या शिलेगाव गावातील दिव्यांग मुलगी कुमारी लक्ष्मी गणेश वायरे व तिची विधवा आई ह्या वास्तव्यास आहे. निराधार असूनही त्यांना कुठल्याही प्रकारची शासनाकडून मदत मिळत नाही. आमच्या चॅनलला बातमी प्रकाशित होताच प्रहार दिव्यांग संघटना तुमसर यांनी सदर व्यक्तीच्या घरी भेट देऊन त्यांच्याशी चर्चा केली असता त्या चर्चेवरून असं लक्षात आलं की त्यांना शासनाकडून कुठल्याही प्रकारची योजना अजूनपर्यंत मिळाली नाही. सदर प्रकरणी रवी मणे, जिल्हाध्यक्ष भंडारा यांच्या मार्गदर्शनाखाली शेषराव गणवीर, दिव्यांग क्रांती संघटना तालुका प्रमुख तुमसर यांनी प्रत्यक्ष शिलेगाव येथे भेट देऊन दिव्यांगाच्या समस्या जाणून घेतल्या व लवकरच प्रहार दिव्यांग क्रांती संघटना तुमसर यांच्या माध्यमातून त्यांच्या समस्या सोडवण्यात येतील असं आश्वासन शेषराव गणवीर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. गर्जा महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूजकरिता संदीप पडारे, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.